राज्याची उपराजधानी नागपुरात होणाऱ्या खुनाच्या घटना लक्षात घेता या घटना का घडतात याचा सायकोलॉजिकल अभ्यास करून खुनाच्या घटनावर अंकुश लावणार असा विश्वास नागपूरचे नवनियुक्त पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांनी मंगळवारी मीट the press कार्यक्रमात व्यक्त केला. नागपूर श्रमिक पत्रकार संघ व प्रेस क्लबतर्फे वार्तालाप कार्यक्रम प्रेस क्लब येथे घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. पोलीस आयुक्त पुढे म्हणाले, नागपूर शहरात छोट्या छोट्या कारणांसाठी खुनाच्या घटना घडत आहेत. या घटना का घडतात याचा पोलीस विभागाने सायकोलॉजिकल अभ्यास करण्याची गरज आहे. वेळच्या वेळी घटना किंवा गुन्हे आटोक्यात आणले तर या घटनांमध्ये घट होऊ शकते. नागपूर शहरात आपण आल्यानंतर ज्या खुनाच्या घटना घडल्या ते पाहता क्षुल्लक कारणावरून खून झाल्याचे लक्षात आले. नागपूर शहरात मुबलक प्रमाणात अवैध शस्त्र आले आहेत, याकडे पत्रकारांनी लक्ष वेधले असता पोलीस आयुक्त म्हणाले, ही शस्त्र कुठून येत आहे व कोण आणत आहे यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे.
धन्यवाद आदरणीय प्रदीप जी और शिरीष जी. आज मुझे मौका मिला आप लोगों से बात करने का आणि आनंद होतोय, कारण मी ते 2013मध्ये इथे होतो, ज्यावेळेस साऊथ सेंट्रल झोन कल्चर सेंटरचा चार्ज माझ्याकडे होता डायरेक्टर म्हणून आणि त्यावेळेस एक मोठा इव्हेंट इथे झाला होता, माटी के रंग, if you all remember that, and it was appreciated worldwide and people still have beautiful memories of that time. तर त्याच्यानंतर I have served in different areas and at different places, but I continue.